रडत नाही पूजा, आता मगाशी आनंदाने केलं होतं. काय विचारलंय बोलले अरे तुझे तर का झाड कुठे चुकतं का? मग बोला लवकर आता.
काय असेल ते बोला बोला.
त्यासाठी गोंधळ घातले लवकर, बाकीचे वारे पण केलवाचे आहेत. दरवेळीच रडत येता रडत येता का पण?
बोल लवकर, चल करायला उत्तर दे, चल आता तू.
दाराची चुकी आहे का तुमचा काय आहे मानपान? बोला लवकर चला. हा बोल.
जरा आवाज नाही का बरं?
जोरात बोला, झाड भांडायला कसा निघतो? बोला लवकर. झाडाशी काय कोण कुठले कुठले बहिणीचे? आता ते जात होतं 3 दिवस वरावर. हा नाही घेतला का? झाडाच्या किती माणसं पाठवायची?
बाबा आता वारा बी नाही बराच बायाने घेतले.
मग?
याव बी नका निघायचं काहींचे तोच काम धंदा नाही आम्हाला. मी बसला आता, मी नाही आणणार.
पहिल्या दिवशी घेतला होता ना वारा, त्यावर आपण नाही घेतला का? तुमच्या दर्शनाला येते ना.
ना अजून काय पाहिजे? तिथे घरात बांधून ठेव, बांधायला सांगता ना. उजारला का अंगावर यायचा, उजारला का अंगावर यायचा.
रिक्षा
बांधायला नसेल तुझं काम धंदा, तुला बी नसेल काम धंदा.
पहिल्या दिवशी आम्ही होतो तेव्हा वारा घेतला होता, त्याच्यानंतर आम्ही नाही, मग आम्हाला माहिती नाही घेतली. हा घेतलेला एकच वारा घेतलेला आहे, पण 2 वारे घ्यायला झाडाला काय झालं? नाश्ता नव्हता भेटला का? हा ते झाडाला तुम्ही चांगली बुद्धी आहे ना मग.
हां, आता पुढच्या वेळेस आम्ही गॅरंटी घेतोय घेईल का नाही ते. फक्त 3 मंगळवार दिल ते, ते 3 मंगळवार झाडाने केले, बरोबर?
तीन मंगळवारचीच गोली आहे, त्याच्यानंतर गोली नाही.
हां, हो, मग ते मग आता काय करायचं?
कामधंदा नाही.
नाही, त्याला आनंदाने येतात.
त्याला का द्यायचं? काय त्याला
हा.
त्याला का द्यायचं?
मांढराचा गड सोडलेला आहे आणि कारल्याच्या एकरीने 31चा गड सोडलेला आहे. आणि अंबाबाई भोळ्या भक्ताच्या गोंधळावर कशी येत आहे सांगा बरं आता. आई अंबाबाई आज आली गोंधळाला,
आई गा बाई आली गोंधळाला.
आली गोंधळाला न जरा वाजवा संभ.